हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सगळे? मजेत ना? मी पण खूप मजेत आहे. सध्या तर नवरात्र उत्सव चालू आहे आणि तुम्ही बरेच व्हिडिओ, रील्स पाहिले असेल, तुम्हाला काही कळलं नसेल नक्की काय कार्यक्रम होता, ते सांगते मी सगळं आधी. त्याच्या आधी तुम्ही मला नक्की सांगा कसा वाटतोय हा राजस्थानी लुक. आणि जो की मी पहिल्यांदाच केला होता माझ्या आयुष्यात, मी पहिल्यांदाच असा घागरा घातला होता आणि ती ज्वेलरी वगैरे वेअर केली होती. मला तर मी छान दिसत, तुम्ही मात्र कमेंट करून नक्की सांगा की कशी दिसते मी. आणि हिला वाटलं मी फोटो काढते म्हणून बघा कशी पोज देत होती. नंतर मी तिला सांगितले मी नाही व्हिडिओ काढते मी. तर ह्या बायका बघा मेकअप सेमिनारसाठी खूप छान तयार होऊन आल्या होत्या. कार्यक्रम होता, मेकअप सेमिनार होता, मैत्रिणीने ऑर्गनाईज केला होता तो मंजिरीने. पहिल्यांदाच तिने असा काहीतरी कार्यक्रम ठेवला होता आणि बायका पण आल्या होत्या. 40-50 बायकांनी सहभाग घेतला होता त्यामध्ये आणि खूप छान तयार होऊन आल्या होत्या. काही मुलांना सोबत घेऊन आल्या होत्या, ज्यांच्या घरी ठेवण्याची सोय नाही त्या मुलांना सोबतही घेऊन आल्या होत्या. आणि कार्यक्रम खूप छान झाला. कार्यक्रमाचा टायमिंग होता 12 ते 3. आणि ह्या मॅडम आहेत योगा टीचर आमच्या, जिथे आमच्या चौघी मैत्रिणीची ओळख झाली त्यांच्या क्लासमध्ये. मॅडमच्या पायाला दुखापत झाली होती आणि तरी पण मॅडम आल्या होत्या मैत्रिणीसाठी कार्यक्रम एन्जॉय करण्यासाठी. तर खूप छान कार्यक्रम चालू होता आणि फोटोशूट चालू होतं. फोटोग्राफरला बोलवलं होतं. एवढं छान लुक केलं म्हणजे फोटोग्राफी तर झालीच पाहिजे, कारण बऱ्याच बायका माझ्यासारख्या पहिल्यांदाच असा काहीतरी लुक केला होता. आणि मग आम्ही पण फोटो काढून घेतले. आणि त्याच्यानंतर मग आम्ही जे रेग्युलर आमच्या इथे सोसायटीमध्ये गरबा खेळतो ना, दांडिया वगैरे, तर ती स्टेप ही होती आणि आम्ही हीच कंटिन्यू इथं करत होतो बाकीच्यांचं होईपर्यंत. आणि त्याच्या आधी ना हा कार्यक्रम झाला होता सेमिनारचा. मंजिरी इथं डेमो दाखवत होती कोणते प्रॉडक्ट यूज करायचे, कोणतं काय अप्लाय केल्यावर काय म्हणजे लावायचं वगैरे, प्रॉडक्टची माहिती वगैरे सगळं ती आम्हाला देत होती. खूप छान समजून सांगितलं तिने. खूप छान झाला कार्यक्रम. आणि मग त्याच्यानंतर आरतीच्या ह्यांच्या इकडं ना हा गरबा खेळतात, मग ती आम्हाला ही स्टेप दाखवत होती. पहिल्यांदा काही जमत नव्हतं, नंतर आम्ही थोडासा प्रयत्न केला आणि मग नंतर व्हिडिओ काढला. काही चुकतही होतं मध्येच, माझं चुकत होतं जास्त, कारण मीच कन्फ्यूज होते, ते ती माझ्या पाठीमाग करत होती त्यामुळे मला दिसत नव्हतं. तरी पण आम्ही खूप छान कार्यक्रम एन्जॉय केला. आणि मग सगळे गेल्यावर आम्ही चौघींनी मस्त स्टेजवर कार्यक्रम एन्जॉय केला. एक गाणं लावून मस्त चौघींनी मनसोक्त डान्स केला. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून मला नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. आणि तुम्हाला आमची मैत्रिणीची केमिस्ट्री कशी वाटली ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. कालचा दिवस अगदी ना अविस्मरणीय झाला आहे आमच्या आयुष्यातला. खूप फोटो, खूप व्हिडिओज आणि खूप गप्पा मनसोक्त मारल्या. चला मग व्हिडिओ येथेच एंड करते. Tata, bye bye.